नमस्कार. सेंट्रल बँक ऑफ इंडिया या अंतर्गत सफाई कर्मचारी अंतर्गत नवी भरती प्रक्रिया सुरू झाली असून जवळपास चारशेपेक्षा अधिक सफाई कर्मचारी पदांसाठी सदरची भरती प्रक्रिया आहे आणि सदरच्या भरती प्रक्रियेकरता ऑनलाईन अर्ज वीस डिसेंबरपासून ते नऊ जानेवारी या दरम्यान तुम्हाला करता येतील. तर इथे फी देखील देण्यात आली आहे. एस सी एस टी, त्यानंतर माजी सैनिक आणि दिव्यांग उमेदवारांसाठी एकशे पंच्याहत्तर रुपये फी आहे आणि उरलेले जे अदर कॅन्डिडेट आहेत ओपन आणि ओ बी सी कॅटेगरीसाठी आठशे पन्नास रुपये इतकं शुल्क आकारलं जाणार आहे. तर इथे प्री एक्झाम ट्रेनिंग अशा प्रकारे संपूर्ण शेड्यूल देण्यात आलं आहे आणि येथे जॉब प्रोफाईल देखील देण्यात आले आहे. तर नॉर्मल रुटीन ड्युटीज म्हणजे सफाई कर्मचाऱ्याची जी कामे आहेत म्हणजे साफसफाई करणे किंवा इतर कामे असतील तर स्टाफची जी कामे असतील ती देखील तुम्हाला इथे करावी लागणार आहे. तर अशा प्रकारे ते पेमेंट देखील देण्यात आलं आहे. तर सफाई कर्मचारी यासाठी वेतन जे आहे मित्रांनो अठ्ठावीस हजार एकशे पंचेचाळीस इतकं वेतन दिलं जाणार आहे. त्यानंतर इथे पात्रता देखील देण्यात आलं आहे की कॅन्डिडेट इंडियाचे म्हणजेच भारताचे नागरिक असले पाहिजेत. त्यानंतर नेपाळ आणि भूटान याचे कॅन्डिडेट देखील अर्ज करू शकतात. तर संपूर्ण भरती प्रक्रिया संपूर्ण भारतभर असल्याने ही अशी येथे पात्रता देण्यात आली आहे. तर येथे वयोमर्यादा देखील देण्यात आलं आहे. अठरा ते सव्वीस वर्ष वयोगटातील कॅन्डिडेट अर्ज करू शकतात. तर प्रत्येक कॅटेगरीनुसार येथे वयोमर्यादेत सवलत देखील देण्यात आली आहे. त्यानंतर जनरल कॅटेगरीसाठी येथे पाहू शकता की सव्वीस वर्षापर्यंतच वयोमर्यादा आहे. शेड्यूल म्हणजे एस सी एस टीसाठी पाच वर्ष, ओ बी सीसाठी तीन वर्ष, त्यानंतर डिझॅबिलिटी असेल तर दहा वर्ष, त्यानंतर माजी सैनिक असतील तर यांना अशा प्रकारे पन्नास वर्ष वयोगट अशी मुदत देण्यात आली आहे. त्यानंतर येथे शैक्षणिक पात्रता आपण पाहूया. तर येथे एज्युकेशन क्वालिफिकेशन देण्यात आलं आहे. तर येथे उमेदवार कमीत कमी दहावी परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे किंवा समतुल्य परीक्षा येथे देखील लागणार आहे. तर लक्षात घ्या, यामध्ये सर्वात महत्त्वाची सूचना आहे की ज्या कॅन्डिडेटने दोन हजार बारा तेरापासून जी सेवा दिली आहे सेंट्रल बँकेमध्ये, तर अशा कॅन्डिडेटने देखील दोन हजार तेरा आणि बारा यापूर्वी जॉईन झालेले सर्टिफिकेट तुम्हाला सादर करायचे आहे. तर भरती प्रक्रियेमध्ये सहभागी होता येणार आहे. तर अशा प्रकारे सर्वात महत्त्वाची माहिती पाहून घ्यायची आहे. त्यानंतर येथे संपूर्ण पदांचा तपशील देखील देण्यात आला आहे. तत्पूर्वी येथे महत्त्वाची सूचना तुम्ही पाहू शकता. तर यामध्ये सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे जे कॅन्डिडेट अर्ज करणार आहेत तर त्यांचा सिबिल स्कोअर मिनिमम सहाशे पन्नास इतका असला पाहिजे. तर लक्षात घ्या की सरचा सिबिल स्कोअर जॉईनिंग म्हणजे तुम्हाला जेव्हा अपॉइंटमेंट लेटर दिलं जाईल तर त्यावेळी सिबिल स्कोअर सहाशे पन्नास इतका असला पाहिजे. तर अशी महत्त्वाची सूचना देखील येथे देण्यात आली आहे. तर अशा प्रकारे येथे एक्झाम शेड्यूल देण्यात आले आहे. सदरच्या भरती प्रक्रियेकरता एकूण पाहू शकता की सत्तर गुणांची परीक्षा घेतली जाईल आणि इथे नव्वद मिनिटांचा कालावधी देण्यात येईल. तर यामध्ये इंग्लिश लँग्वेज नॉलेज म्हणजे इंग्रजी भाषेचे ज्ञान दहा गुणांसाठी आहे. त्यानंतर जनरल अवर अवेअरनेस म्हणजे सामान्य ज्ञान वीस गुणांसाठी, इतर लँग्वेजमध्ये देखील लोकल लँग्वेजमध्ये देखील तुम्हाला इतर पेपर असतील. त्यानंतर एलिमेंटरी अरिथमॅटिक याकरता वीस गुण आहेत म्हणजे सामान्य अंकगणित. त्यानंतर सायकोमॅट्रिक टेस्ट तर म्हणजेच येथे रिझनिंग अशा प्रकारे एकूण वीस गुणांची अशा सत अशा प्रकारे सत्तर गुणांची सदरची परीक्षा घेतली जाणार आहे. तर अशा प्रकारे लोकल लँग्वेज टेस्ट देखील एक्स्ट्रा तीस गुणांची घेतली जाणार आहे. तर प्रत्येक ठिकाणानुसार ही लोकल लँग्वेज टेस्ट घेतली जाणार आहे. तर अशा प्रकारे ते लोकल लँग्वेज देण्यात आलेलं आहे. तर महाराष्ट्र येथे इंग्लिश, हिंदी, मराठी किंवा कोकणी या भाषेतून सदरची परीक्षा इंग्रजी विषय वगळता देता येईल. तर यामध्ये पदांचा तपशील पाहूया. तर अशा प्रकारे एकूण चारशे चौऱ्याऐंशी पदे आहेत आणि महाराष्ट्रामध्ये तुम्ही पाहू शकता की एकशे अठरा पदे आहेत. त्यामध्ये एस सी कॅटेगरीसाठी अकरा, एस टी कॅटेगरीसाठी दहा जागा आहेत, ओ बी सीसाठी एकतीस, त्यानंतर ई डब्ल्यू एस अंतर्गत बारा, जनरल कॅटेगरी चौपन्न आणि ऑर्फन म्हणजेच इथे पाहू शकता की एक जागा आहे. त्यानंतर इथे पाहू शकता की यामध्ये दिव्यांग जे उमेदवार आहेत तर त्यांच्यासाठी, त्यानंतर माजी सैनिक अशा एकूण येथे पाहू शकता की एकशे अठरा जागा आहेत. महाराष्ट्रामध्ये जवळपास येथे तेहतीस जागा आहेत. तर अशा प्रकारे संपूर्ण पदांचा तपशील तुम्हाला पाहून घ्यायचा आहे. तर त्यानंतर महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे जागा आहेत, तर यामध्ये पुणे विभागांतर्गत पाहू शकता की मुंबईमध्ये अकरा जागा आहेत, अमरावती सत्तावीस जागा, नागपूर अठरा, अहमदनगर अठरा जागा, औरंगाबाद तेरा जागा, नाशिक सोळा, पुणे पंधरा आणि त्यानंतर अशा प्रकारे येथे पदांचा तपशील आहे. तर लक्षात घ्या, संपूर्ण डिटेल तुम्ही ही जाहिरात पाहायची आहे आणि त्यानंतरच तुम्हाला अर्ज करायचा आहे. त्यामुळे ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा. ऑनलाईन फॉर्म, नोकरी अपडेट्स या संदर्भात खात्रीशीर माहिती मिळवण्याकरता आपल्या मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.